हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस साईज बोटनेक ब्लाऊजची प्रिन्सेस कट बोटनेक ब्लाऊजची कटिंग कशी करायची हे खूप सोप्या पद्धतीने बघणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर हे बघा, ही तर मी अस्तर घेतलेला आहे. तर बंद साईडने जो पाठीमागचा भाग आहे तो टाकायचा आहे बंद साईडने. तर सर्वात अगोदर आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तेरा, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे चौदा. तर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि चौदा इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, अशा पद्धतीने चौदा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बोटनेक गळा असल्या boatneck blouse असल्यामुळे याचा शोल्डर घ्यायचा आहे सात इंच आणि मुंडा घ्यायचा आहे साडेसहा इंच. तर मुंड्याची मार्किंग करून घ्यायची आहे तिथून खाली. तर मुंडा घेणार आहे आपण इथं साडेसहा इंच. ओके, तर मुंड्याची मार्किंग केलेली आहे. इथं अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर बत्तीचा चौथा भाग होतो आठ आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत नऊ आणि दहा. तर दहा इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि दहा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या दहामधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर साडेनऊ इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. तर बघू शकता सगळ्या मार्किंग करून झालेले आहेत. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावरती आखून घ्यायचं आहे. तर मुंड्याला गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि या काटकोनातून सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरती गोलाकार हा अशा पद्धतीने आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर बंद साईडने गळ्याची मार्किंग करायची आहे. तर चार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. ओके, तर याची पाठीमागच्या भागाची जी डिझाईन करायची आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, कशा पद्धतीने करायची, खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. सो तो देखील व्हिडिओ नक्की बघा. बघा अशा पद्धतीने आपली या पाठीमागच्या भागाची मार्किंग करून झालेली आहे. तर समोरचा भाग प्रिन्सेस कट भाग कसा कट करायचा हे सांगणार आहे. तर समोरचा भाग कट करण्यासाठी तर मी पेपर कटिंग करणार आहे आणि पेपर पॅटर्न ठेवून अस्तरवरती मग नंतर न कटिंग करणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने सिंगल पेपर घेतलेला आहे. तर ब्लाऊजची उंची आहे तेरा, त्याच्यात आपल्याला एक इंच दोन इंच ॲड करायचे आहेत. पाठीमागच्या भागामध्ये एक इंच ॲड केलेला आहे, तर समोरच्या भागामध्ये दोन इंच एक्स्ट्रा ॲड करायचे आहेत. तर तेरा आणि चौदा पंधरा. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि पंधरा इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, तर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला सात इंच, अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि सात इंचाला मार्किंग करायचे आहे. तर सात इंचाला मार्किंग केलेले आहे, तिथून खाली मुंड्याचे मार्किंग करायचे आहे. तर मुंडा घ्यायचा आहे साडेसहा इंच. तर मुंड्याचे मार्किंग केलेले आहे, इथून पुढे आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर बत्तीचा चौथा भाग करायचा आहे आठ आणि त्यात दोन इंच ॲड करायचे आहेत नऊ आणि दहा. तर दहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि दहा इंचातून अर्धा इंच आपल्याला कमी करायचं आहे. तर पंधरा इंचाला मार्किंग केलेले आहे, तिथं टेप ठेवायचा आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे साडेनऊ इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बघा मार्किंग केलेले आहे त्यावरती आखून घेऊयात. ओके, तर पुढच्या गळ्याचे मार्किंग करण्यासाठी हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि डाव्या हाताच्या साईडने चार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पुढचा गळा टाकायचा आहे. तर पुढचा गळा आहे आपला सहा इंच. ओके, तर अशा पद्धतीने खाली टेप ठेवायचा आहे, तिथून खाली मार्किंग केलेलं आहे तिथून खाली आणि सहा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर सहा इंचाला मार्किंग केल्यावरती अशा पद्धतीने त्यावरती आखून घ्यायचं आहे. हा बॉक्स अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. ओके, तर गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीने पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर मुंड्याला गोल आकार देण्यासाठी या काटकोनातून पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने आणि या साडेसहाच्या निम्म घ्यायचं आहे. मार्किंग करायचे आहे, अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे. ओके, तर खाली तीन इंचाला मार्किंग करायचे आहे. बघा अशा पद्धतीने प्रिन्स कटची कटोरी काढण्यासाठी तीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हे जे मधलं अंतर आहे याच्या निम्म घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने टेप फोल्ड करायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे तिथून पुढे साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. तर इथं अशा पद्धतीने डार्क मार्किंग करून घ्या आणि मार्किंग केलेले आहे हा आकार आपल्याला मुंड्यामध्ये जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
ओके, मुंड्यामध्ये जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर ही डार्क मार्किंग कशासाठी करायला सांगितली आहे, तर इथून आपल्याला कटोरी वाढवायची आहे, दीड इंचाला मार्किंग करायची आहे आणि ही प्रिन्स कटची कटोरी वाढवायची आहे. तर बघा अशा पद्धतीने कटिंग करून झालेली आहे. तर अस्तर घेऊयात आणि त्यावरती एक एक पॅटर्न ठेवूयात आणि साईडच्या कडेने मार्किंग करून घेऊयात. तर ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे हे लक्षात ठेवा. मार्किंग केलेले आहे तिथून पुढे दीड इंचाला मार्किंग करायचे आहे आणि कटोरी वाढवायची आहे. तर बघू शकता साईडचा भाग मार्किंग करून झालेला आहे. तर ही प्रिन्स कटोरी कशी वाढवायची हे सांगते मी तुम्हाला. तर हा पेपर पॅटर्न अशा पद्धतीने ठेवायचा आहे, अशा पद्धतीने, आणि मार्किंग केलेले आहे तिथून पुढे दीड इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने. ओके, दीड इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा आकार अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. बघा तिथून वरती आणि तिथून खालच्या साईडला अशा पद्धतीने, आणि बाकी मार्किंग केलेले आहे, पेपर पॅटर्न ठेवायचा आहे आणि साईडच्या कडेने अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. बघा ओके, तर अशा पद्धतीने मार्किंग करून झालेली आहे. बघा मार्किंग केलेले आहे त्यावरती कटिंग करून घेऊयात. अशा पद्धतीने पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग कट करून झाल्यावर जे उरलेलं कापड आहे त्यामध्ये आपण बाहीची कटिंग करणार आहोत. तर हे कापड अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे बघा, आणि बंद साईडने माप टाकायचं आहे बाहीचं. ओके, अशा पद्धतीने फोल्ड केलेलं आहे मी. तर बाहीची लांबी आहे साडेतीन इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे साडेचार इंच. तर साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आठ. ओके, तर आठ इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली एक इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे अगोदर.
अशा पद्धतीने. तर बाहीला आकार देण्यासाठी या आठच्या निम्म घ्यायचं आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून पुढे पावणे इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा पावणे इंचाला मार्किंग करायचे आहे. तर हा आकार आपल्या डोळ्यांचा आकार असतो, अशा पद्धतीने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर बघू शकता मार्किंग करून झालेले आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरच आपण कटिंग करून घेऊयात. तर अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर आतल्या साईडचा हा आकार आपण कट करून घेऊयात. ओके, तर बघा परफेक्ट अशी बाहीची कटिंग करून झालेली आहे. हा आकार आपला अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर बघा पाठीमागच्या साईडने अशा पद्धतीने कमरपट्टी असते ना, त्या साईडने अशा पद्धतीने ही बॉर्डर आलेली आहे, वर्क केलेलं आहे हे बघा. तर अशा पद्धतीने पाठीमागचा भाग ठेवायचा आहे, म्हणजे हे खालच्या साईडला पाठीमागच्या भागाला येईल डिझाईन. ओके, तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि साईडच्या कडेने आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता या ब्लाऊजच्या बाहीला सुद्धा अशा पद्धतीने वर्क केलेला आहे बघा. तर हा ब्लाऊजचा पीस अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि बाहीची कटिंग केलेली आहे त्यावरती ठेवायची आहे ही अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही साईडला वर्क बरोबर येईल. तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचे आहे. तर आता समोरचा भाग मी ठेवलेला आहे अशा पद्धतीने आणि त्याच्या साईडच्या कडेने कटिंग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पाठीमागचा भाग, समोरचा भाग, बाहीची कटिंग खूप सोप्या पद्धतीने करून झालेली आहे आपली. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने आपली संपूर्ण कटिंग करून झालेली आहे. तर बत्तीस साईज प्रिन्सेस कट boatneck ब्लाऊजची संपूर्ण कटिंग तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी नवीन शिकत असाल तर अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुमची कटिंग करून नक्कीच परफेक्ट येईल आणि ब्लाऊजसुद्धा नक्कीच शिवून परफेक्ट तयार होईल. सो आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, तुमच्या प्रश्नाची उत्तरे मी नक्कीच देईल. सो आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So thank you friends.